हडपसर विधानसभा मतदारसंघावर कोणाचा दावा सर्वात मोठा? महाविकास आघाडीतील बिघाडीचा फायदा महायुतीला होणार का? कोण असेल महायुतीचा उमेदवार म्हणून सर्वात मोठा दावेदार? महाविकास आघाडीचे 3 उमेदवार तर महायुतीचे 2 इच्छुक उमेदवार हे हडपसर मतदारसंघाच्या निवडणूक रिंगणात आहे. शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे की विद्यमान राष्ट्रवादीचे आमदार चेतन तुपे पाटील, महायुतीकडून कोणाला मिळेल संधी? पाहूया आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. लोकसभा निवडणुकांचा निकाल लागताच राज्यातील सर्वच पक्ष विधानसभेच्या तयारीला लागलेत. राज्यात लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला मिळालेले यश पाहता इच्छुकांची जोरदार तयारी सुरू झाली आहे. पुण्यातील सर्वच विधानसभा जागा यंदा खूप चर्चेत आहेत. काही वर्षापूर्वी घडलेले सत्तांतर आणि नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेली बंडखोरी या दोन्ही राजकीय घटना पाहता त्याचे सर्वाधिक पडसाद यंदा विधानसभेच्या निवडणुकांवर उमटताना दिसणार आहेत. पुण्यातील हडपसर विधानसभा मतदारसंघ सुरुवातीपासूनच चर्चेत आहे. या विधानसभा मतदारसंघाला धरून आघाडीत बिघाडी होण्याची शक्यताही वर्तवली जाते. हडपसर विधानसभा मतदारसंघात यंदा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांचं नाव चर्चेत आहे. तसेच माजी नगरसेवक योगेश ससाणे हे देखील इच्छुक असल्याची चर्चा, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार महादेव बाबर हे सुद्धा तयारीला लागल्याचे चित्र आहे. त्यामुळे हडपसरच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे हडपसर विधानसभा मतदारसंघात चेतन तुपे हे विद्यमान आमदार असले तरीही त्यांना हडपसर विधानसभा मतदारसंघात एक सरप्राईज चॅलेंज असू शकते आणि तो सरप्राईज पॅकेज म्हणजे एकनाथ शिंदे प्रणित शिवसेनेचे प्रमोद नाना भानगिरे. प्रमोद नाना भानगिरे हे माजी नगरसेवक आहेत, पण शिवसेनेमधून बंड करून जेव्हा एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्यावेळेस प्रमोद नाना भानगिरे त्यांच्या काही वरिष्ठ नेत्यांसोबत एकनाथ शिंदेसोबत गेले. राज्यात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सत्ता स्थापित होतानाच पुण्यात हडपसर विधानसभा मतदारसंघात शिवसेना नेते प्रमोद नाना भानगिरे हे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी हडपसर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. सध्या चेतन तुपे यांचा दावा भारी असला तरीही हडपसर मतदारसंघात विधानसभेच्या तिकिटासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तीव्र स्पर्धा पाहायला मिळत आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर भानगिरे यांनी शिंदे आणि त्यांच्या गटाशी हातमिळवणी केली. भाजपसोबत युतीचे सरकार स्थापन केल्यानंतर भानगिरे यांच्यासह पुण्यातील शिवसेनेच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांनी शिंदे यांच्या गटात प्रवेश केला. या बदलीमुळे भानगिरे यांनी हडपसर मतदारसंघात आपल्या हालचाली तीव्र केल्या आहेत, जिथे त्यांनी यापूर्वी लोकसभा निवडणुकीत शिवाजीराव आढळराव पाटील यांना पाठिंबा दिला होता.
विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी करणाऱ्या भानगिरे यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी भरीव निधी मिळवून दिलाय. पायाभूत सुविधा आणि पाणी व्यवस्थापनासह स्थानिक समस्यांचे निराकरण करण्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण उपक्रमही हाती घेतले. सर्वात मोठा म्हणजे त्यांच्या मतदारसंघात येणारा मोहम्मदवाडी या भागात भानगिरेंनी तब्बल 122 करोड इतका निधी फक्त रस्ते विकासासाठी आणल्याचं बोललं जात आहे. या व्यतिरिक्त श्रीरामाचा पूर्णाकृती पुतळा, हांडेवाडी येथे फुटबॉल ग्राउंड असे अनेक लोकोपयोगी कामेही पूर्ण केली. हे सर्व असेल तरी भानगिरेंना राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार चेतन तुपे यांचे मोठे आव्हान आहे. मागील निवडणुकीत भाजपचा काही हजार मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे यावेळी भाजप सहजासहजी जागा जिंकेल का, यावर एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. पुणे शहरात एकूण 8 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे आणि हडपसर हा सर्वात मोठा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघाची एकूण मतदारसंख्या ही 5,90,911 आहे. मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनीही हडपसर विधानसभा मतदारसंघावर आपला दावा सांगितलाय. वसंत मोरे मनसेतून बाहेर पडल्याने पक्षाने हडपसरमधून साईनाथ बाबर यांना उमेदवारी देण्याची तयारी केली आहे. वसंत मोरे यांनी शिवसेना, मनसे आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून गुंतागुंतीचा राजकीय मार्ग पार केला आणि शेवटी ते उद्धव ठाकरेंच्या गटात परतले. 2019 मध्ये वसंत मोरे यांनी मनसे अंतर्गत हडपसरमधून विधानसभा निवडणूक लढवली आणि 34,809 मते मिळवून तिसरे स्थान पटकावले. ही जागा राष्ट्रवादीचे चेतन तुपे यांनी जिंकली, जे नंतर अजित पवार यांच्यासोबत गेले. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार चेतन तुपे यांनी भाजपच्या योगेश टिळेकर यांचा पराभव केला. भाजपला अनुकूल वातावरण असताना देखील चेतन तुपे यांना मिळालेला विजय हा उल्लेखनीय होता. मात्र त्यानंतर तुपे यांची चमक दिसून आली नाही. त्यामुळे अजित पवार हडपसर विधानसभेसाठी चेहरा बदलू शकतात किंवा ही जागा महायुतीतील शिवसेनेला देऊ शकतात आणि यामुळे प्रमोद नाना भानगिरे हे एक सरप्राईज चॅलेंज असेल अशी चर्चा आहे. दुसरीकडे भाजप पुन्हा हडपसर विधानसभा मतदारसंघावर दावा करणार का हे पाहणंही महत्त्वाचं असेल, कारण चेतन तुपे यांच्यापूर्वी हडपसर विधानसभा मतदारसंघातून योगेश टिळेकर हे आमदार होते. पण योगेश टिळेकर सध्या विधान परिषद जाऊन आमदार झालेले आहेत. असं असताना भाजपाचा सध्या तरी या मतदारसंघावर दावा असेल याची शक्यता कमीच वाटते. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप हे फार पूर्वीपासूनच विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. लोकसभा निवडणुकांच्या प्रचारादरम्यान प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रशांत जगताप यांची उमेदवारी भर सभेतच घोषित करून टाकली होती. त्यानुसार प्रशांत जगताप या जागेवर लढण्यासाठी इच्छुक आहेतच, तर दुसरीकडे महादेव बाबर यांनी सुद्धा जोरदार तयारी सुरू केल्याचं दिसतंय.
आघाडीचा धर्म पाळत आम्ही लोकसभेसाठी डॉक्टर अमोल कोल्हे यांचे काम केले, त्यामुळे विधानसभेची जागा ही शिवसेनेला सुटेल यासाठी उद्धव ठाकरे शिवसेना सुद्धा प्रयत्नशील असल्याचं बोललं जात आहे. येणाऱ्या निवडणुकीत मशाल घेऊन लढण्याचा निर्धार हा महादेव बाबर यांनी केल्याचं दिसतंय आणि याच कारणावरून आघाडीत बिघाडी होण्याची शक्यताही वर्तवली जाते. तर शिंदे गटाचे शहराध्यक्ष नाना भानगिरे हे सुद्धा हडपसर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असल्याची चर्चा असल्यामुळे हडपसर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे 3 उमेदवारी इच्छुक आहेत आणि महायुतीतूनही 2 उमेदवारी इच्छुक आहेत. आता कोणाच्या पदरात नक्की उमेदवारी पडते त्यावर हडपसर विधानसभा मतदारसंघाचे गणित अवलंबून आहे. या पाचही उमेदवारांपैकी कोणत्या 2 उमेदवारांना संधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या परिस्थिती पाहता असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही की ह्या जागेवर मोठा दावा एकनाथ शिंदेंचा शिवसेनेचा असेल आणि प्रमोद नाना भानगिरे हे विधानसभा उमेदवारीसाठी महायुतीकडून सर्वात मोठे दावेदार असतील. हडपसर मतदारसंघाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.